चला तर मंडळी, आज आपल्या किचनमध्ये मस्त असे चमचमीत छोले आणि त्याच्यासोबत खुसखुशीत भटुरे. रेसिपी अगदी सोपी आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर हे छोले मी 1 कप घेतलेले आहे. छोले आपल्याला स्वच्छ धुवून भिजू घालायचे आहे. छोले मस्त असे टम फुगलेले आहे. इथे मी रात्रभर हे छोले भिजवून घातले होते. त्यानंतर छोल्यामधलं पाणी काढून हे छोले कुकरमध्ये टाकून देऊया. त्यानंतर यामध्ये एक मसाला पान आणि दालचिनी आणि 2 विलायची यामध्ये मी टाकलेली आहे आणि इथे थोडंसं मीठ यामध्ये टाकून देऊया आणि यामध्ये पाणी टाकून आपण इथे कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. आता आपल्याला भटुरे भिजवण्यासाठी काही साहित्य लागणार आहे. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी मैदा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि इथे 2 चम्मच दही आणि इथे साधारण अर्धा चम्मच इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला 1 चम्मच इतका मीठ लागणार आहे. हे सर्व साहित्य यामध्ये आपण टाकून देऊया. मैदा, गव्हाचं पीठ आणि यावरती मीठ, त्यानंतर बेकिंग सोडा आणि इथे दही घेतलेला यामध्ये टाकून देऊया आणि दह्यामध्ये सर्व पीठ मिक्स करून घेऊया. इथे सर्व पीठ मी दह्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. हे पीठ मुठीत भरेल असं छान मिक्स करून घेऊया. चला तर यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला सैलसर भिजवून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला घट्ट नाही भिजवायचं आहे, एकदम सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती 1 चम्मच इतका मी तेल टाकते आणि छान इथे 1-2 मिनटं परत मळून घेते. इथे आपल्याला परत आपटू आपटू 1-2 मिनटं मी मळून घेणार आहे. इथे छान आपलं पीठ मस्त मळून झालेलं आहे. त्यानंतर यावर मी ओला रुमाल करून यावरती 2 तास भिजू ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला भाजीसाठी लागणारा कांदा इथे छान बारीक चिरून घेऊया. इथे आपल्याला भाजीसाठी अगदी एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे.
चला, इथे आपले छोले शिजून झालेले आहे. छोले आपले अशा प्रकारे छान शिजलेले आहे. आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे 4 ते 5 मिरे आणि 2 लवंग घेतलेले आहे आणि 2 विलायची, 1 चक्रीफूल आणि 1 मसाला भेंडी विलायची या घेतलेली आहे. त्यानंतर इथे 1 चम्मच इतका जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण अद्रक आणि लसणाचा पेस्ट घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे टोमॅटोचा पेस्ट, इथे तयार करून घेतलेला आहे मी. त्यानंतर मसाल्यामध्ये 1 चम्मच तिखट, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच किचन किंग मसाला, 1 चम्मच धना पावडर आणि 1/4 चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक कढीपत्ता आणि इथे आपल्याला लागणार आहे भाजीवरती टाकायला कस्तुरी मेथी, 1 चम्मच इतकी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे गरम तेलात एक बटरची वडी टाकून देऊया. त्यानंतर इथे जिरं घालून देऊया. त्यानंतर इथे खडा मसाला यामध्ये आपण टाकून देऊया. जिरं आणि खडे मसाला छान तेलामध्ये झाले की यामध्ये आपण कांदा टाकून देऊया. कांदा अगोदर तेलामध्ये फिरवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसणाचा पेस्ट यामध्ये टाकून देऊया. कांदा छान आपल्याला लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्त्याचे पानं यामध्ये टाकून देऊया. इथे 1-2 मिनटं छान कांदा लालसर होऊ देऊया. त्यानंतर टोमॅटोचा बारीक केलेला पेस्ट यामध्ये सर्व टाकून देते. टोमॅटोचा पेस्ट आपल्याला 1 ते 2 मिनटं छान तेलात शिजवून घ्यायचा आहे. चला, त्यानंतर यामध्ये सर्व मसाले यामध्ये टाकून देऊया आणि छान फिरवून घेऊया. मसाले छान 1 मिनटं तेलामध्ये शिजवून घेऊया. त्यानंतर इथे कुकरमधले छोले मी सर्व यामध्ये टाकून देते. कुकरमध्ये जे खडे मसाले टाकले होते ते आपण साईडला काढून घेतलेले आहे आणि सर्व छोले यामध्ये टाकून देऊया. आणि यामध्ये इथे आपल्याला कुकरमधलं गरम पाणी असते तेच यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर भाजीवर चवीनुसार मीठ टाकून देऊया. भाजीला मस्त उकळी आलेली आहे.
इथे आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे भाजीला. आणि त्यावरती मस्त अशी कस्तुरी मेथी यावरती मी टाकलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर यावरती घालून देऊया. भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला 3 ते 4 मिनटं कमी फ्लेमवर हे छोल्याची भाजी छान शिजवून घेऊया. चला, इथे छोल्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला भटुरे करायला घ्यायचे आहे.
आता यावरचा कापड आपण काढून घेऊया. पीठ मस्त असं फॉर्मॅट झालेलं आहे. बघू शकता, पीठ मस्त असं आपला भिजलेला आहे. चला, आता याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. भटुऱ्याचे आपल्याला गोळे तयार करून घेऊया. सर्वात अगोदर एका गोळ्याचे मी अर्धा गोळा तयार घेतलेला आहे आणि अशा प्रकारे लांब करून एक एक तुकडे पाडून घेऊया. अशा प्रकारे सर्व गोळे आपण तयार करून घेऊया. इथे सर्व गोळे आपले रेडी झालेले आहे. त्यानंतर एक गोळा घेऊन यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पिठाचा वापर नाही करायचा आहे. तेल लावून छान आपल्याला भटुरा लाटून घ्यायचा आहे. इथे एक साईडच मी हे लाटण छान फिरून घेते आणि अशा प्रकारे छान गोलाकाराचा भटुरा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम आचवरच आपल्याला या गरम तेलात भटुरा तळून घ्यायचा आहे. तेल खालीवर करून आपल्याला अशा भटुरा छान सर्व तळून घ्यायची आहे. मस्त असा भटुरा आपला खुसखुशीत फुगलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला पलटून घेऊया. चला, भटुरा मस्त असा तळून झालेला आहे. मस्त असा टम फुगलेला आहे. चला, मस्त अशी आपली छोले भटुरेची थाळी तयार झालेली आहे. चमचमीत छोले आणि खुसखुशीत भटुरे, त्याचसोबत कांदा आणि निंबू, त्याचसोबत इथे मस्त असा तळलेला पापड. चला तर अशाच मस्त रेसिपीसोबत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.